रितेश देशमुखच्या राजा शिवाजी या चित्रपटामध्ये सलमान खान जीवा महाल्यांची भूमिका आणि संजय दत्त अफजल खानाची भूमिका साकारणार असल्याच्या जोरदार चर्चा चालू आहे. ऑफिशियल टीमकडून याबद्दल काहीही जाहीर केलं नसलं तरी सध्याच्या उपलब्ध असलेल्या चर्चा आणि फॅन थेअरी पाहता राजा शिवाजी या चित्रपटात कोण कोण दिसू शकतात यावर एक नजर टाकूयात. तर अंगाभिडासारखी भक्कम शरीरयष्टी असलेल्या संजय दत्त अफजल खानाची भूमिका उत्तमरित्या साकारू शकतात असं बोललं जात आहे. विलन म्हणून देखील त्यांनी जबरदस्त भूमिका केल्या आहेत. त्यामुळे अफजल खानाची भूमिका संजय दत्त जोरदार साकारू शकतात असं बोललं जात आहे. तर पुढील कास्टमध्ये महेश मांजरेकर आणि भाग्यश्री यांच्या नावाची चर्चा आहे. महेश मांजरेकर शहाजीराजे तर भाग्यश्री आऊसाहेब जिजाऊ यांची भूमिका साकारू शकतात. अमोल गुप्ते यांना शाहिस्तेखानाच्या भूमिकेसाठी प्रचंड मागणी आहे. तसेच दादाजी कोंडदेवांची भूमिकेसाठी सचिन खेडेकर यांचं नाव पुढे आलं आहे. मात्र त्यांच्या आवाजाची टोन पाहता ते स्टोरी नरेटर म्हणून देखील फिट बसू शकतात अशीही चर्चा चालू आहे. बाकी जेनेलिया वहिनींचं नाव कास्टमध्ये दिसू लागले तेव्हापासून त्या शिवरायांची पहिली पत्नी सईबाई यांच्या भूमिकेसाठी चांगल्या दिसतील असं चाहत्यांचं म्हणणं आहे. तर राहिलेत फरदीन खान मिर्झा राजे जयसिंग यांची भूमिका साकारू शकतात, तर विद्या बालन बडी बेगमची भूमिका साकारू शकतात अशी चर्चा चालू आहे. मध्यंतरी अशी चर्चा चालू होती की औरंगजेबाची भूमिका रजनीकांत साकारू शकतात असं बोललं जात होतं. सध्या तरी हे सर्व अंदाज आहे. तर बाकी चित्रपटाच्या संगीताची जबाबदारी अजय अतुल यांच्याकडे आहे, तर सिनेमॅटोग्राफी संतोष शिवन यांच्याकडे आहे. तर तुम्हाला काय वाटतं, हीच कास्ट परफेक्ट बसेल की हे कलाकार कोणत्या दुसऱ्या भूमिकेसाठी चांगले दिसेल, हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.